नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण madha तालुक्यातल्या उजनी मा या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी ग्रामदैवत असलेल्या पद्मावती मंदिरात जो काय प्रकार घडला आहे त्याची आपण आता माहिती घेणार आहोत. खरं तर हा धक्कादायक प्रकार आहे. ऐन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता रंगात आलेल्या असताना सध्या माढ्यातल्या या उजनीमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. देवीचं मंदिर जे आहे त्या मंदिरातल्या दागिन्यांची चोरी झाल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी आपल्याला मिळते आणि आता या ठिकाणी पोलीस यंत्रणा देखील दाखल झालेली आहे. नेमकं याबाबत अधिक माहिती येथील ग्रामस्थ ज्यांच्या लक्षात हा प्रकार आलाय त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे Live Maharashtra Zone News मध्ये. आपलं नाव काय?
नागनाथ सुभाष भराटे. नेहमीप्रमाणे दररोजचे आपले दररोज कंटिन्यू मी 6 वाजता मंदिरात असतो.
हम्म.
आज 6 वाजून 20 मिनिटांनी मंदिरात आले असता गेट उघडून आत गेलो बाहेरचे.
हम्म. हम्म.
आतमध्ये बघितलं, मला वाटलं माझ्या आधी पुजारी कसं काय आलेत, म्हणून मी आपलं मोठ्याने त्यांना म्हणलं जय हरी जय हरी म्हणल्यानंतर आतून काहीच रिप्लाय आला नाही.
हम्म. हम्म.
मला म्हणलं, मी म्हणलं परत वाटलं की याला इकडे तिकडे असतील म्हणून इकडे तिकडे बघितलं, कोणच दिसेना.
हम्म.
मग परत मी असं आत डोकून बघितलं तर तिकडे कोंडे सगळे तुटून पडलेले होते खाली.
हम्म.
परत आत बघितलं तर कपाटाचे दरवाजे हे उघडलेले होते.
हम्म.
हाय असं मी मागं पटदिशनी सरलो आणि लगेच फोन करून म्हणलं आप्पा असं असं झालंय, फास्ट मंदिरात या.
हम्म. हम्म.
त्यानंतर दुसरे आपले भालचंद्र लोकरे म्हणून पुजारी आहेत, त्यांना फोन लावला की बाबा असं झालंय, फास्ट तुम्ही या.
हम्म. हम्म.
नंतर ते दोघं आले, मग त्यांनी परत मग सगळी यंत्रणा राबवली.
हम्म. आता नेमकं ही सगळी ग्रामस्थ तुम्ही सकाळपासून जमलेला आहात.
पोलीस. हो हो हो.
रात्री साधारणपणे
रात्री 10, 10:30, 11 वाजेपर्यंत हा रोड पूर्णपणे चालू असते. त्यावेळेस मग कुठला जरी सहजा जरी तरी माणूस चालला तरी उजव्या हाताने किंवा डाव्या हाताने नमस्कार करून जातो हे देवीला. हे जागृत देवस्थान आहे भरपूर.
हम्म. हम्म.
हा,
मग आता नेमकं यामधील दागिन्यांची चोरी अंदाजे
अंदाजे कमीत कमी म्हणण्यापेक्षा उघड उघड त्याच्या असं पावते जरी मागले तरी पावते मिळतील किंवा कमीत कमी 20 लाखाचं सगळं बजेट आहे सर हे. हो,
रोख रक्कम किती अंदाजे, चांदी आणि सोने असं
रोख रक्कम चांदी आणि सोने मिळूनच दोन्ही मिळून 20 लाखाचं बजेट आहे सगळे. कॅश पेमेंट असं कॅश नाही.
साधारणपणे 20 लाखाची.
20 लाखाचं बजेट आहे सगळे. सगळे टोप बीप जेवढे होते तेवढे म्हणजे सगळे हिथनं नेलेलं आहे. हो, मुखवटा दोन्ही मुखवटे देवीचे, चांदीचे ताट, तांब्या, पुढचे पौतका असे म्हणजे पाऊल दिलेले आहेत एका भक्ताने निमगावच्या सरांनी दिले ते सगळे म्हणजे नेलेलं आहे, काही राखलं नाही.
देवीच्या मुखवटा आणखी बर. तर सध्या तर उजनीतल्या या पद्मावती मंदिरातला हा मोठा धक्कादायक प्रकार रात्री साधारणपणे 1-1:30च्या सुमारास ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ही चोरी झाल्याचे ते म्हणतायत. आणि सगळ्यात महत्वाचं हे जागृत ग्रामदैवत असल्यामुळं अनेक भक्तांनी या ठिकाणी देणगी मोठ्या प्रमाणात दिलेली असते.
हो, मोठ्या
त्यामध्येच देवीचं मुखवटे असतील, कर्णफुलं असतील, बोरमाळ किंवा गळ्यातलं जे काय असेल आणि जे काय नवसेनं नवस केल्यानंतर जे काय फेडायचं असते ते त्या ठिकाणी चांदीच्या रूपात भेट दिलेली होती.
पाळणे पाळणे वाहिलेले घोडे.
आणि हा सगळा ऐवज जो आहे तो चोरट्यांनी रात्री लंपास केला जात आहे.
या पद्मावती मंदिरात आल्यानंतर निदर्शनास येते. ग्रामस्थांमधून याबाबत आता तरी सध्या तीव्र नाराजी आणि असंतोषाचे सूर आहेत. पोलीस प्रशासन आता या मात्र या ठिकाणी दाखल झाले. तपास तर सुरूच आहे सकाळपासून. विविध यंत्रणा या ठिकाणी कार्यरत आहेत. मोठं आव्हान पोलिसांसमोर असणार आहे, कारण हा रस्ता पूर्णपणे वाहत असतो, तरी देखील चोरांनी या ठिकाणी येऊन हा डाव साधलेला आहे. खरं तर देवदेवतांच्या मंदिरात चोरी हा काही नवीन प्रकार राहिलेला नाही, मात्र चोरट्यांच्या हातून आता देवदेवता सुद्धा सुटत नसल्याचं चित्र माढ्यातल्या या उजनीमध्ये निदर्शनास येते. आता पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने काम करणार आहे आणि चोराला पकडणार आहे का हे आव्हान असणार आहे. ग्रामस्थांची भूमिका अशी आहे की जे कोणी हे कृत्य केलंय तो गजाआड झाला पाहिजे, हे निश्चित आहे. उजनीतल्या या ठिकाणी आता पद्मावती देवी मंदिरात आता चोरी झालेली आहे. ग्रामस्थांच्या भावना याबाबत काय आहेत जाणून घेणार आहोत. काय सांगाल आता ही रात्री प्रकार घडलाय?
ह्या रात्री प्रकार घडला, या प्रकाराबद्दल माझी एवढी तीव्र हे आहे की हा तपास लागलाच पाहिजे. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जवळ तोंडावर आल्या, त्यामुळं गावात मोठा लट रोष होण्याची शक्यता आहे. त्यामुळं पोलिसांनी आणि सर्व ग्रामस्थांनी मिळून हे शोध लावला पाहिजे. ही जागृत देवस्थान आहे. या देवस्थानची अनादिकालापासून ख्याती आहे, ते आता सर्व लोकांना प्रचलित येते आणि हा शोध लागलाच पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे.
ग्रामस्थांकडून आता मागणी होत आहे, शोध लागला पाहिजे. तुमच्या काय भावना आहेत नेमक्या?
आमचे पद्मावती मंदिर हे आमच्या पद्मावती देवी हे आमचं संपूर्ण गावाचं आराध्य दैवत आहे आणि सर्व भाविक गावातले आणि पंचक्रोशीतून तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं भाविक श्रद्धापूर्वक येत असतात. आणि रात्री जो हा चोरीचा प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आहे. तरी माझी ग्रामस्थ म्हणून एक कळकळीची विनंती राहील की लवकरात लवकर ह्या चोरीचा शोध लावून आरोपीस कठोरात कठोर शासन करावं, जेणेकरून त्याने पुढं असे कुठलेही पाऊल उचलू नये.
मंदिरात CCTV आहेत तरी देखील चोरट्यांनी धाडस केले, काय सांगाल?
CCTV असताना चोरी करणं हा मोठा धाडस आहे, पण कारणास्तव थोडं CCTVमध्ये त्याने बिघाड केलेला आहे आणि ते बिघाड करून त्यांनी ती चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना लवकरात लवकर शिक्षा मिळावी अशी ग्रामस्थांची इच्छा आहे.
तर चोरी करण्यापूर्वी CCTVमध्ये बिघाड करण्यात आला, CCTVचे नादुरुस्त करण्यात आला आणि त्यानंतर चोरी केल्याचं हे देखील आता उघड होत आहे. पण ग्रामस्थांची तीव्र भावना आहे की जो कोणी यामागे आरोपी असेल त्याला कठोरात कठोर शासन व्हावं, एवढीच आता ग्रामस्थांमधून मागणी होत आहे.
कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, उजनी.